काय करते मी तुला काय सांगितलं होतं मला भेटू नको तरी तू का आला तुल तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का रे तुला सांगितलंय जर माझं लग्न ठरलंय माझा पुढच्या आठवड्यात साखर आहे तू निस्ता निस्ता का माझ्या मागे येतो मूर्ख बिरख आहे का रे तू तु? तुला एकदाच सांगितलेल्या गोष्टी कळतच नाहीत का आणि तुला लयला सांगितलंय मला लग्न करून तुझ्याबरोबर त्या खेड्यात नाही राहायचं मला सिटीत राहायचंय सिटीत कसं छान वाटतं तुला सांगितलेलं समजतच नाही पारच कळत नाही ना बरं झालं मी तुला सोडलं ते

नकुल नकुल? नजर तिला काळ्या नजरेची तू अरे तुझीच नजर लागेल माझ्या नवऱ्याला लागला तू सांगायला काळा की अंड्याला माहिती लागणार आहे पार नव महिना चालला निडबोला तू ती हडकुळी कुडकुळी तू इथे पोरगी असेल ना कोण तुझ्यापेक्षा भारी हाडकुड नाही तुझ्यापेक्षा भारी तोंड बघ तुझं तुला मीच भेटले होते तेच तुझं तू तुझा भेटली तू अरे तीन वेळा तर नाही म्हणली तीन वेळा ना नाही म्हणले तरी तू आलास ना बोंबला तो आवड घेऊन सांगाय आलोय सांगायला तुझ्यापेक्षा भारी क्वालिटी ती एकदम क्वालिटी अशी अरे माझ्यासारखीच भेटायला क्वालिटी लागती तुझी का क्वालिटी तू बघून आरती कुत्र सुद्धा येत नव्हतं पण मला वाटायचं चला जाऊ द्या हिच्याकडे कोण बघा कुत्र्याच्या पण डेंजर चॉईस आहे तुझी सांगतोय कुत्र सुद्धा येत नव्हतं पण मला वाटायचं क्यू यायची तुझ्या क्यू हिच्याकडे कोणी सुद्धा जायना लागला सांगायला तोंड बघितलं कधी आरशात तोंड बघितलं वाढलेला आहे अरे ते पेक्षा तरी बराचे गेंड्यापेक्षा तरी बरा काय येतंय सांगतेल काय पुन्हा त्रास आहे तुला काय तुला एक दिवशी कळणार आहे तो कसा आहे तुला काय करायचं का तु का तु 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 ते पुण्यात राहून तू कुठं राहू तुला काय करायचं तू तुझ्या खेड्यात तू राहत अरे इथं खेड्यातच भारी तुला तुला कधी आयुष्यात कळणार नाही तू कर, कर, ना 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 ना। कर दारा पुढे लग्न कर दारा नाही तू या शेजारच्या मंगल कार्यालयात लग्न आहे ती पण तुझ्याच लग्न दिवशी तुला पण पु तुझ्या लग्नाला जास्त माणसं येत का माझ्या नाही नाही तुला माहितीये का माझं ज्या मंगल कार्यालयात साखरपुडा आहे त्याचं भाडं किती आहे दीड लाख रुपये नुसतं भाडं आहे तुला तेवढ्या गरीबाचं लग्न होतं तेवढं गरीब गरीबाचं लग्न होत माझं नाही सांगत गरीबाचं सांगतोय अरे तू भी गरीब अच्छे अरे तू असला आस... गला अरे तू तू ती असं नाही का तुला वाटत असेल की हे हो कसं मंगल करायला लग्न तू दिसन तुला पण तू आहे ते दिवशी माझं लग्नाचे तिथं दिसन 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 नाही हाय बुकिंग केलं तर दाखव तुम्ही तुमच्या सारख्यांचं स्टँडर्ड कसा असतं तुम्ही लग्न साखरपुडा पुडा हळद सगळं एकदम उरकावता तसं नसतं आम्ही स्टेप बाय स्टेप एन्जॉय करत असतो माझा साखरपुडा पुडा हळद सगळं वेगवेगळ्या दिवशी आम्हाला आम्हाला पैसे जपायच्या पैसाच म्हणतो पैसाच म्हणतो तुम्ही आज मला जपाल तर उद्या मी तुम्हाला जपन असं असतं तुला काय कळणार आहे तुला त्यातलं काही नॉलेजच नाही अरे नशी मी लवकर तुला सोडलं नाही तर तुझ्या बरोबर लग्न केलं जायचं का म्हणशील नाही नाही इथं इथं बचत कर तिथं तिथं बचत कर असं नाही सोडलं मी सोडलं मी सोडलं तुला उगाच तीन वेळा माझा सखा लग्न ठरून द्या वाटत होत मला तेव्हा वाटत होतं तेव्हा माझी चॉईस भंगार होती आता भारी झाली आता तुला दाखव दाखव काय मला बघायचंच नाही ते फोन अरे जाणार आहे तू जाणार म्हणून तू बघणार काय जाणार आहे काय गरज आहे जाळायची काय त्याच्यात असं तुझ्यात असं जाळण्याजोग काय म्हणजे अर्थ यापेक्षा तरी भारीचे सांगतोय ना